सुमनच्या आईचं घर काही अंतरावरच होतं. चेतन आजीच्या घराकडं पळत गेला. आजोबा दारात खुर्चीवर बसले होते. आजोबा, आजोबा, बाबांनी आईला खूप मारलंय, तुम्ही लवकर चला. असं आजोबांना सांगून चेतन घराकडं पळत आला. पुन्हा आईजवळ गेला. आई, आई उठ ना, असं म्हणून ती तिला तो उठवण्याचा प्रयत्न करत होता. ती उठत नव्हती. तिची शुद्ध हरपली होती. चेतननं पाण्याचा ग्लास आणला. आईला पाजण्याचा प्रयत्न करू लागला. तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं. तेव्हा सुमननं थोडे डोळे उघडले. चेतनला बरं वाटलं. त्यानं तिला पाणी प्यायला दिलं. रडून त्याचे डोळे लाल झाले होते. चेहऱ्यावर अश्रूचे ओघळ वाळून बसले होते. चेहरा पांढराभटक पडला होता. सुमन उठून त्याला जवळ घेऊ पाहत होती, पण तिला उठता येत नव्हतं. सुमनचे आई वडीलही आले. त्यांनी तिला उठवून बसवलं. तिच्या डोक्याला मार लागला होता. सगळ्या अंगावर सूज आली होती. ती काहीच बोलत नव्हती. डोळ्यातून पाणी ओघळत होतं. तिच्या आईवडिलांना पण हे नित्याचंच झालं होतं. त्यांनी दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरनं ॲडमिट करून घेतलं. आजी, आजोबा, चेतन रात्रभर सुमनच्या जवळच बसून राहिले. आठ दिवसानंतर शाळेतून सेवक चेतनच्या घरी आला. म्हणाला, तुमच्या चेतनचा चित्रकलेच्या स्पर्धेत पहिला नंबर आलाय. त्याला आज बक्षीस मिळणार आहे. पालकांनाही शाळेत यायला सांगितलंय मुख्याध्यापकांनी. अकरा वाजता शाळेत हजर राहा सगळे, असं सांगून सेवक निघून गेला. सुमन आठ दिवस झाले तरी आईकडेच होती. चेतनही तिच्यासोबत होता. भास्कर एकटाच घरात होता. रात्रीची नशा अजून उतरली नव्हती. दहा वाजले होते तरी त्यानं आंघोळ केली नव्हती. सेवक जाऊन त्यालाही निरोप दिला. त्यामुळे पावणे अकराला तोही शाळेत हजर झाला. चेतन मुलांमध्ये बसला होता. सुमन व तिचे आई-वडील पण आले होते. सर्वांनी चेतनच्या चित्राचं कौतुक केलं. चेतनला स्वातंत्र्यसैनिकाच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. सगळेजण टाळ्या वाजवत होते. मात्र चेतनच्या चेहऱ्यावर कसलेही भाव दिसत नव्हते. कार्यक्रम आटोपल्यावर सगळेजण चेतनच्या चित्राजवळ गोळा झाले. भास्कर पण ते चित्र पाहण्यासाठी गेला. त्याच्या काळजात चर्र झालं. झोपेतून खडबडून जागा झाल्यासारखं वाटलं.
त्याला आपल्या हातून आपलं सर्वस्व सुटत चालल्याचा भास झाला. त्याने अगतिक होऊन त्या चित्राला हातात घेतले व उराशी कवटाळले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो पुन्हा पुन्हा त्या चित्रावरून हात फिरवत होता. हातातून निसटणारं घट्ट धरू पाहत होता. त्या क्षणी तो स्वतःला सर्वात लाचार व एकटा समजत होता. एवढ्यात कोणाच्यातरी मऊ हाताचा स्पर्श त्याला जाणवला. भास्कर भानावर आला. चेतन त्याच्या हाताला धरून उभा होता. जवळच सुमन उभी होती. तिच्या अंगावरचे घाव अजून पूर्ण मावळले नव्हते. सुमनने ते चित्र हातात घेऊन न्याहाळू लागली. अगदी साधंच चित्र होतं ते. एक दारूने भरलेला ग्लास, त्यामध्ये छोटेसे घर बुडत होते. चेतनचे आई बाबा व चेतन त्यात बुडत आहेत व वर येण्यासाठी धडपडत आहेत असं त्यात दाखवलं होतं व ग्लासाच्या बाजूला एक वाक्य लिहिलेलं होतं, बाबा, सेव्ह your family please. भास्करने चेतनला जवळ घेऊन हृदयाशी कवटाळले. त्याला निर्जीव देहात प्राण आल्याचा भास झाला. भास्कर सुमनला म्हणाला, मला माफ कर. मी तुला खूप त्रास दिलाय. यापुढे मी दारूला स्पर्शसुद्धा करणार नाही. छोट्या चित्रकाराने दारूच्या ग्लासात बुडणारं आपलं घर वाचवलं होतं. लेखिका छाया बेले.